आले तर यांचे विषारी मनसुबे समोर येतात. पेरियार जर लोक वाचायला लागले तर याच्या विषारी मनसुब्यांना आळा बसतो. फुले शाहू आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, देश आहे, परंतु त्यांच्या तत्वांना हरताळ फासून यांना सावरकर, गोळवळकर आणि हेडगेवारांचे तत्व पुढे रेटायचे आहेत, मनुस्मृती लागू करायची आहे. त्या हेतूने या लोकांनी या पद्धतीचे विषारी अजेंडा राबवणं चालू केलेलं आहे.
RSS ला विरोध म्हणून सनी उद्या वंचित बहुजन आघाडीने मोर्चा कॉल केला होता, त्याला पोलिसांनी परमिशन नाकारली, आजच्या निदर्शनांना परमिशन दिली आहे. हे जातीयवादी मानसिकतेतून होत आहे असं वाटतंय का?
निश्चितच जातीयवादी मानसिकतेमधनं होतंय, कोण टाळू शकतंय? भाजप सत्तेमध्ये आल्याच्या नंतर, RSS सत्तेमध्ये आल्याच्या नंतर जाती आणि धर्माच्या शिवाय दुसरं काही होऊ शकत नाही. लोकशाही मार्गाने ज्या काही गोष्टी होणार आहेत त्यांना कशा पद्धतीने रोखायचं हे यांना चांगल्या प्रकारे माहिती.
यामुळे कायदा सुव्यवस्थेचा आणि दोन समाजात दुही निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, हे पुरोगामी महाराष्ट्राला परवडणार आहे का?
हे पुरोगामी महाराष्ट्रालाही काळीमा फासणार आहे, हे सबंध देशाला सुद्धा काळीमा फासणार आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. कारण याचा धार्मिक अजेंडा यांनी समोर आणला. आता निवडणुका तोंडावरती आहेत आणि भारतीय जनता पार्टी आणि RSS without धर्माचे मुद्दे काढल्याशिवाय आणि कास्टिझम किंवा त्या पद्धतीनं या मुद्दे समोर आणल्याशिवाय त्या निवडणुकीला फेस करू शकत नाही. त्यांच्याकडे कुठलंही विजन नाही, देशाकरिता ते काही करू शकत नाही. एक विशिष्ट वर्ग जाती धर्मामध्ये अडकवायचा आणि एक आमचा धर्म खतऱ्यामध्ये आहे आणि तो वाचवण्याकरिता आणि तोच देशाचा कसा धर्म आहे हे वारंवार सिद्ध करण्याकरिता यांचा हा अट्टहास राहिलेला आहे. त्या सगळ्या अट्टहासामध्ये त्यांना जर कोणी डॅमेज केला असेल तर ते आंबेडकरवाद्यांनी केलेलं आहे. ते पूर्वी सुद्धा केलं होतं, ते आता सुद्धा करू. आंबेडकरवादी कुणाच्याही बापाला घाबरत नाहीत.
आपण आता निवडणुकीचा प्रश्न काढला, असं वाटतंय का येणाऱ्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था येऊ घातल्या आहे, हा स्थानिक स्वराज्य संस्थेचे नादी आहे आणि समाजा समाजात विष पेरून सनी निवडणुकीला सामोरे जाण्याचा भाजपचा हा डाव आहे?
निश्चितच डाव आहे. नवीन काय करणार ते? पूर्वी कसे हिंदू मुस्लिम करायचे, आता तुम्ही महाराष्ट्राचं जर वातावरण जर बघितलं तर पूर्वी दोन धर्मामध्ये विशिष्ट वाद दाखवले जायचे, आज जाती जाती मध्ये वाद लावून टाकलेले आहेत. मराठा बांधव वेगळे पेटलेले आहेत, OBC बांधव वेगळे पेटलेले आहेत, मुस्लिम बांधव वेगळे पेटलेले आहेत. आंबेडकरवादी त्यांची भूमिका समोर घेऊन जात आहे आणि या पद्धतीने डिस्क्रिमिनेशन क्रिएट करायचं आणि नंतर आम्हीच तुमचे कसे सच्चे रखवाले आहोत हे प्रेझेंटेशन वेगवेगळ्या धर्मामध्ये जाऊन त्यांच्या कानामध्ये सांगायचं आणि निवडणुका जिंकायच्या. दुसरा काही फॉर्म्युलाच नाही यांच्याकडे.
आपल्यावरील गुन्हे मागे न घेतल्या गेल्यास समाजाच्या आणि आपलं पुढचं पाऊल काय असणार?
हे आंबेडकरवाद्यांची ही भूमिका आहे. जे गुन्हे आमच्यावरती दाखल केलेले आहेत, आता लक्षात घ्या, त्या प्रकरणामध्ये मी स्वतःहून पोलीस डिपार्टमेंटला पाचारण केलं होतं. मी सगळ्यांना समजून सांगितलं होतं आणि मी विशिष्ट त्याच्यामध्ये बोलत होतो की बुद्धिस्ट असतील, हिंदू असतील, मुस्लिम, शीख, ईसाई कोणी जरी असले तर कुठल्याही धर्माचा अजेंडा हा शैक्षणिक क्षेत्रामध्ये राबवता कामा नये. जर आमचे सुद्धा भारतीय बौद्ध महासभेचे लोक जरी तिथं जर गेले तरी सुद्धा आम्ही त्यांना लोकशाही पद्धतीने त्यांना रोखू आणि धार्मिक पद्धती ज्या आहेत या शैक्षणिक क्षेत्रात जाऊ नये.